आरोप प्रत्यारोप आणि आरोपांना उत्तरं दिली जात आहेत. बघूया शरद पवार यांनी काय म्हटलंय. शरद पवार यांनीही विरोधक द्वेषाचं राजकारण करत असल्याचा आरोप केलाय.
विद्वेषाचं राजकारण हे महाराष्ट्रात किंवा देशात मी कधी पाहिलेलं नव्हतं, पण ज्या प्रकारची भाषा तुम्ही सांगता या लोकांनी इथं केली, मी हे कधी पाहिलं नव्हतं. टीका टिप्पणी पाहिली, पण हातामध्ये हसून देण्याचं काम मी कधी पाहिलं नव्हतं. आणि हातामध्ये हसून देऊन त्याच्यामध्ये त्याचा उपयोग करा अशा प्रकारचा सल्ला देणारे लोक, त्यांचा एकंदर लोकशाहीवर किती विश्वास आहे या संबंधीचं चित्र स्पष्ट दिसतं. पण आम्ही लोक त्या पातळीवर कधी जाणार नाही. मग भले व्यक्तिगत टीका आणि व्यक्तिगत द्वेष हा त्यांच्या भाषणातून किती आला तरी आम्ही आमची पथ्य पाळण्याची जी भूमिका आत्तापर्यंत घेतली त्याच्याशी सुसंगत भूमिका ठेवू.
तर देशात जातीयवादी शक्ती राजकीय पक्ष